नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीचे व्रत का करावे, कसे करावे, त्याची पूजा पद्धत, व्रताचे नियम, व्रताची कथा आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी परमेश्वराला कुठला नैवेद्य दाखवावा, तसेच पुत्रदा एकादशीच्या दिवशी कुठले उपाय करावेत याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, पौष पुत्रदा ekadashi 21 जानेवारी 2024 म्हणजे रविवारी आहे. यावेळी पुत्रदा ekadashi अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे सुख समृद्धी लाभेल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर लक्ष्मी आणि नारायण यांची कृपा प्राप्त होईल. ekadashi हे व्रत असे आहे जे पापमुक्त करते. एकादशीच्या व्रताने सर्व संकट दूर होतात. श्रीहरीच्या कृपेने सर्व दोष दूर होतात आणि मृत्यूनंतर व्यक्तीला मोक्षप्राप्ती जरूर होते. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळ देतात. संततीच्या सुखासाठी पौष पुत्रदा एकादशीचा उपवास विशेष मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी घडणारा दुर्मिळ योगायोग उपवासाचे दुप्पट परिणाम जरूर देईल. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग यांचा संयोग होत असून हे 5 दुर्मिळ योग तयार होत आहेत. त्रिग्रही योग म्हणजे या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र हे ग्रह धनु राशीमध्ये असतील, त्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होईल असे सांगितले जात आहे. तर मंडळी, पौष शुद्ध एकादशीला putrada ekadashi व्रत केले जाते. आजच्या विज्ञान युगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभ आशीर्वाद लागतात, सद्भावना लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळ देतात आणि यश मिळते. या व्रतांमधून तोच संदेश दिला जातो. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दाम्पत्यांना संतान सुख मिळते, तर काही जणांच्या बाबतीत ते अयशस्वीही ठरते. अशा वेळी उपासना कामी येते, ती या व्रताच्या माध्यमातून करावी असे शास्त्र सांगते. संतान प्राप्ती झालेल्यांनी आपल्या पाल्याच्या, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावे, कारण त्याची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानाकडून मिळालेले सुखच असते.
त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवाच, म्हणून हा व्रतविधी करावा. या दिवशी एकादशीचे व्रत आणि कथा वाचन केले असता पापातून मुक्तता आणि सद्गुणमंडित संतान प्राप्ती होते, अशी श्रद्धा आहे. ज्यांना संतान प्राप्ती झालेली नाही, अशा लोकांनी भक्तिभावे पुत्रदा एकादशीचे व्रत केले असता त्यांना भगवान विष्णूच्या कृपेने अपत्य प्राप्ती होते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर मंडळी, पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते, अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, असेही मानले जाते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजळ मिसळू शकता. स्नानानंतर व्रताचा संकल्प करावा व भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करावी. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, कुंकू, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करावा. पूजेनंतर पुत्रदा ekadashi व्रताची कथा वाचावी आणि दिवसभर उपवास करावा. या दिवशी फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून पूजेनंतर उपवास सोडावा. या दिवशी जगाचे पालनहार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की ekadashi व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, सोबतच संतान सुखाची प्राप्ती होते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना काही विशेष पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यास व्रत पूर्ण होते. तर चला जाणून घेऊया की पौष पुत्रदा एकादशीला भगवान विष्णू यांना नैवेद्यात कुठल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. पौष putrada ekadashi या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्यानंतर भगवान विष्णूंना खिरीचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवावे. लक्षात ठेवा की एकादशीला तुळशीपत्र तोडणे वर्जित आहे, कारण माता लक्ष्मी या दिवशी निर्जला व्रत ठेवतात. त्यामुळे एकादशीच्या एक दिवस अगोदर तुळशीपत्र तोडून ठेवावे. भगवान विष्णू यांना केळं खूप प्रिय आहे. एकादशीच्या नैवेद्यात केळाचा नैवेद्य जरूर दाखवा. असे केल्याने धनलाभ होतो. यासोबतच नैवेद्यात मिठाई तसेच दुधाचा देखील नैवेद्य दाखवावा. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. नैवेद्य दाखवताना खालील मंत्राचं ध्यान जरूर करावा. त्वदीयं वस्तु गोविंदं तुभ्यमेव समर्पये गृहाण सम्मुखो भूत्वा प्रसीद परमेश्वरः. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे देवा, जे पण काही माझ्याजवळ आहे ते आपणच दिलेले आहे. आपण जे दिलेले आहे तेच आम्ही तुम्हाला अर्पित करतो. कृपा करून माझ्या या नैवेद्याचा स्वीकार करावा.
तर मंडळी, पुत्रदा एकादशीची पौराणिक कथा अशी आहे. पौराणिक कथेनुसार महिष्मती नावाच्या राज्यात महाजीत नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा राजा राज्य करीत होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. मग त्याच्या शुभचिंतकांनी लोमेश ऋषीला याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा होता. मागच्या जन्मी याच ekadashi दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एक जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त व्हायचे असेल तर पौष शुक्ल एकादशीला व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला पुत्रदा ekadashi असे म्हटले जाते. आता पाहूया पौष पुत्रदा एकादशीसाठी उपाय. या एकादशीला कुठले उपाय करावेत ते. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी संत गोपाल मंत्र ओम देवकीसुत देव गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वमहं शरणं गतः हा मंत्र तुळशीच्या जपमाळाने 5 वेळा याचा जप करावा. तसेच पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम पठण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते. भगवान विष्णूला पिवळ्या फुलांनी हार घालावा. श्रीहरीच्या कपाळावर चंदनाचा टिळक लावणे विशेष फलदायी असते. त्यानंतर तो स्वतः लावा. यामुळे मानसिक तणावापासून आराम मिळतो. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळी मिठाई व पिवळी फुले प्रिय आहेत. या दिवशी पिवळ्या फुलांचा हार देवाला अर्पण करावा. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. तसेच स्वतःच्या कपाळाला पण टिळा लावावा. असे केल्याने विशेष फल प्राप्त होते. यामुळे तणावसुद्धा कमी होतो. आता आपण पाहूया पौष पुत्रदा एकादशीसाठी नियम काय आहेत. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होते. म्हणून शक्य झाल्यास हे व्रत भाविकांनी चुकवू नये. मात्र दिलेले नियम जरूर पाळावेत. नियम असे आहेत. हे व्रत करायचे निश्चित केल्यास एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून गंगा मातेचे स्मरण करून तन मनाने पवित्र व्हावे.
मन शांत ठेवण्यासाठी पोथी किंवा कथा वाचन करावे. देवाची पूजा करावी आणि सत्कार्य करावे. तसेच अपशब्द बोलू नयेत. तसेच फलाहार व्यतिरिक्त अन्न अन्य काही खाऊ नये. तसेच मद्यपान करू नये. ब्रह्मचर्य पाळावे. शरीरसंबंध ठेवू नयेत. तसेच मन एकाग्र करण्यासाठी या व्रताशी संलग्न हे नियम दिलेले आहेत. या नियमांबरोबरच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दिवसभर जेवढा जमेल तेवढा जप जरूर करावा. तर मंडळी, संसारात विविध विषयात गुंतलेले मन एकाग्र करण्यासाठी, शांत करण्यासाठी एकादशीचे व्रत सांगितले जाते. आपल्या शरीर शुद्धीसाठी आयुर्वेदात जसा लंघनाचा पर्याय सांगितला जातो, तसा मनाच्या शुद्धीकरणासाठी ekadashi व्रताचा पर्याय अध्यात्मात सांगितला जातो. परंतु उपासाचे पदार्थ खाऊन, आराम करून, TV मोबाईलमध्ये अडकून व्रत केले तर त्याचा लाभ कदापि होणार नाही. औषधाला पथ्याची जोड लागते तरच औषधाची मात्रा लागू पडते. त्याचप्रमाणे एकादशीला दिलेल्या नियमांचे पालन केले नाही तर व्रताचा प्रभाव अनुभवता येणार नाही. यासाठी भक्तिभावाने हे व्रत करावे. ekadashi व्रताचा लाभ अनेक भाविकांनी घेतला आहे. वर्षानुवर्ष लोक हे व्रत करत आहेत. त्या व्रताचा लाभ आपल्यालाही हवा असेल तर नियमांचे पालन करणे ओघाने आलेच आणि पालन जरूर करावे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.